राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघासह शिरूर लोकसभा मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी ताकदपणाला लावली आहे. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी करण्यास सुरुवात देखील केली आहे. यासाठी त्यांनी महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केले आहे. दरम्यान, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांना मात देण्यासाठी आता अजित पवारांनी जय्यत तयारी केली आहे. अजित पवार यांचे संपूर्ण कुटुंब शिरूर मतदारसंघात मैदानात उतरले आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार ॲक्टिव्ह मोडमध्ये. काही दिवसांपूर्वीच अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांना खासदार होऊन दाखवण्यासाठी थेट चॅलेंज दिले होते. त्यानंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघात पूर्ण पवार कुटुंब कामाला लागले आहे. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात येत असणाऱ्या हडपसर विधानसभा मतदारसंघात दौरा करत मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. तर पार्थ पवार यांच्या भेटीगाठींनंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या ॲक्टिव्ह मोडमध्ये आल्या आहेत.